करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ हे माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे माऊलीच्या पालखीचं दर्शन घेत दिंडीत सहभागी झाले होते. यावेळी विठुरायाच्या चरणी महाराष्ट्रातील जनतेला सुखी समृद्ध ठेवण्याची तसेच पाऊसमान चांगले राखण्याची प्रार्थना त्यांनी केली. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ हे खांद्यावर भगवी पताका घेत हरिनामाच्या गजरात तल्लीन झाले होते.
अरे पिंट्या घे, पिंट्या घे. साहेब हात जोडा, हात. येस, ओके, घे पिंट्या.
दरवर्षी आपल्या या आषाढी एकादशीच्या निमित्त आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकाचं दर्शन घेत असतो.
नाही नाही ड्रोन कोण आहे?
याही वर्षी मी घेतलेला आहे आणि मला फार मनापासून आनंद झालेला आहे.
काय माऊलींकडे काय मागणार आहे?
आता मागणी एकच, आता येणाऱ्यासाठी आशीर्वाद घ्यायचा.
आज बारामतीमध्ये तुमचा मेळावा होतोय रणजितदादा.
दुपारच्या वेळेला तीन वाजता
हा, काय अपेक्षित आहे मेळाव्यातून? काय रणसिंग फुंकले जाणार आहे? काय महत्वाची घोषणा?
मी रणसिंग असं बोलणार आहे की आमची राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्या आणि पुन्हा एकदा महायुतीची सत्ता यावी, हे मागणं मी केलेलं आहे.
हा हा हम्म हा, नाही, महत्वाची काय घोषणा यामध्ये होऊ शकते?
नाही, घोषणा घोषणा अजितदादा करतील, पण त्यावेळेला पाऊसमान चांगला पडावा, सर्व शेतकरी सुखी व्हावे अशी आम्ही प्रार्थना केलेली आहे.
अजेंडा? हम्म हा, वारकरी महामंडळाला वारकऱ्यांचा, वारकरी साहित्य परिषदेचा, फडकरांचा विरोध होतोय. आजही त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. काय नेमकं सरकारचं म्हणणं आहे याबाबत?
नाही, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आता गांभीर्याने विचार करतील.
पालखीला आडं पडू.
जरी या वारकरी संप्रदायाला हे मान्य नसेल तर ते करण्यापासून विचार करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पालखी समोर आडवं पडू असा इशारा देखील त्यांनी दिलाय, जर सरकारने आमचा
नाही, सरकार निश्चितपणानं वारकरी संप्रदायाचं ऐकतं.
साहेब, विधान परिषदेचा निकाल लागलाय, कसं बघता सगळं हे?
नाही, हे होणारच होतं. हे महायुतीच्या सर्व जागा निवडून येणार होत्या, कारण त्यांनी एक जागा जादा होईच करायला नको होती महाविकास आघाडीने. त्यांना माहिती होतं की एक जागा आपली पडणार आहे, त्यांच्याकडे मतही कमी होते आणि त्यामुळे अपेक्षेप्रमाणे महायुतीचा विजय झालेला आहे.
सर, विधानसभे आजच्या मेळाव्यामध्ये विधानसभेच्या जागांसंदर्भात काही निर्णय होऊ शकतो?
आजचा निर्णय काय होणार नाही. निर्णय हा नेते ठरवतील, परंतु आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यावेळेला सर्वात जास्त पक्ष म्हणून येण्यासाठी आमचे प्रयत्न
जयंत पाटलांचा गेम झाला का?
त्या गेम वगैरे म्हणणार नाही. लोकशाहीमध्ये प- पराभूत होणं, जे विजय होणं ह्या प्रक्रिया आहे.
यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक भैया माने, बिद्रेचे संचालक सुनीलराज सूर्यवंशी, माजी संचालक प्रवीणसिंह भोसले, हुतात्मा स्वामी वरके, सूतगिरणीचे अध्यक्ष उमेश भोईटे, माजी उपनगराध्यक्ष नवल बोते, सौरभ पाटील तसेच कार्यकर्त्यांनी पालखीचं दर्शन घेतलं.